पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मुंबई पुणे महामार्गावर मुंबई लेनवर किलोमीटर शून्य पॉईंट सातशे आसूडगावजवळ पंचवीस मार्च रोजी रात्री सव्वा बाराच्या सुमारास खांदेश्वर पोलीस ठाणे हद्दीत चार वाहनांचा अपघात झाला. यातील कंटेनर क्रमांक एम एच चौदा एल बी चोवीस पंचावन्नवरील चालक सुनील जाधव, राहणार चाकण, पुणे यांचा कंटेनर नादुरुस्त झाला होता. या ठिकाणी मेकॅनिक अखिलेश सरोज आणि राजेंद्र कुमार उर्फ पप्पू हे काम करत होते. मेकॅनिक घेऊन आलेले चालक हर्ष धनंजय पांडे, राहणार भिवंडी यांनी त्यांची वॅगनार कार एम एच शून्य चार के डब्ल्यू सत्तेचाळीस पन्नास कंटेनरच्या पुढे उभी केली होती. यावेळी पाठीमागून येणारा ट्रक क्रमांक एम एच बारा क्यू डब्ल्यू चौऱ्याण्णव त्रेपन्न यावरील चालक योगेश घोडके, वय बत्तीस, राहणार जळकोट, तुळजापूर, धाराशिव हे विजयवाडाहून A P M C market येथे जात होते. मुंबई लेन किलोमीटर शून्य पॉईंट सातशे या ठिकाणी आले. यावेळी चालकास समोर तिसऱ्या लेनला उभा असलेला कंटेनर दिसून न आल्याने समोरील उभ्या असलेल्या कंटेनरला मागून धडकून पहिल्या लेनच्या रेलिंगमध्ये जाऊन अडकला. ट्रकच्या मागून येत असलेला पिकअप टेम्पो एम एच सत्तेचाळीस बी एल चोवीस पंच्याहत्तरवरील चालक जितेंद्र अच्छेलाल कुमार, राहणार कांदिवली, मुंबई याला पिकअप टेम्पो कंट्रोल न झाल्याने समोरील ट्रकला पाठीमागून ठोकर मारून अपघात झाला. झालेल्या या विचित्र अपघातात कंटेनरचे काम करणारे मेकॅनिक यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांना ॲम्ब्युलन्सने एम जी एम कामोठे हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. अपघातातील वाहने I R B क्रेनच्या सहाय्याने सुरक्षित ठिकाणी उभी करण्यात आली आहेत. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.